ulhasnagar शहराला विद्रुपीकरण करण्यासाठी फक्त बेकायदा बांधकामच नव्हे तर बेकायदा जी बॅनरबाजी होते ती देखील कारणीभूत आहे. ulhasnagar शहरामध्ये अनेक ठिकाणी कुठल्याही प्रकारची परवानगी न घेता अनेक झोलाछाप नेते आणि त्यांचे जे कार्यकर्ता आहे ते बॅनरबाजी करतात, जेणेकरून ulhasnagar शहराला एक विद्रुपीकरण येत आहे. अशातच ulhasnagar महानगरपालिकेतर्फे कारवाई करण्यात येत आहे, परंतु त्या बॅनरबाजीवरती कारवाई केल्यानंतर आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल केल्यानंतरही अनेक जे झोलाछाप नेते आहेत ते सातत्याने आजही अनेक ठिकाणी चौका चौकामध्ये बेकायदा बॅनर लावतच आहेत. महत्वाची बाब ही आहे की ज्या वेळेस ulhasnagar महानगरपालिकेच्या प्रभागामधील जे कर्मचारी बॅनर काढण्यासाठी जातात त्यावेळेस हे झोलाछाप नेते त्यांच्यावरती दबाव तंत्राचा वापर करतात, त्यांच्याशी अरेरावी करतात, कधी त्या धक्काबुक्की देखील करतात. या सगळ्या गोष्टी बाबतीत सन्माननीय आयुक्त साहेबांनी देखील आता त्यांच्याबद्दल कारवाई करणे अत्यंत गरजेचं आहे, कारण की हे जे नेते आहेत हे स्वतःच्या चमकीसगिरी करण्यासाठी कुठल्याही प्रकारचा परवानगी न घेता आणि जो जो फी भरावी लागते ती फी न देता बॅनरबाजी करतात आणि वरतून दादागिरी देखील करतात. तर यामुळे आता प्रभाग अधिकारी असो किंवा कर्मचारी असो ही आता हताश झालेली आहे की कारवाई करावी किंवा नाही करावी, कारण की त्यांना सपोर्ट हा महानगरपालिकेच्या तर्फे देणे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे कारवाई करण्यात गेले असता याच्यावरती अरेरावी करता येऊ नये म्हणून पोलिसांनी देखील याबद्दल आता काळजी घेणे अत्यंत गरजेचं आहे आणि यांच्यावरती गुन्हे दाखल करून हे जे झोलाछाप नेते आहेत आणि त्यांचे जे कार्यकर्ते आहेत जे वाढदिवसाच्या कुठल्याही सणाचं जे बॅनरबाजी करून ulhasnagar शहराला विद्रूप करत आहेत त्यांच्यावर कारवाई करणे अत्यंत गरजेचं आहे.